Narali Purnima दोन हजार चोवीस. नारळी पौर्णिमा, ज्याला नारियल पौर्णिमा असेही म्हटले जाते, हा एक महत्त्वाचा सण आहे जो प्रामुख्याने महाराष्ट्रात, विशेषतः कोकणी प्रदेशासह राज्याच्या किनारपट्टीच्या प्रदेशात साजरा केला जातो. उपजीविकेचे साधन म्हणून समुद्राचा आदर करणाऱ्या मासेमारी समुदायांसाठी हा सण खूप महत्त्वाचा आहे. नारळी पौर्णिमा दोन हजार चोवीस ची तारीख आणि वेळ. दोन हजार चोवीस मध्ये नारळी पौर्णिमा सोमवार, एकोणीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमा दिवसासोबत येतो, याला श्रावण पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. पौर्णिमा तिथी किंवा पौर्णिमा कालावधी एकोणीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चार मिनिटे वाजता सुरू होतो आणि त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटे वाजता समाप्त होतो. सणाशी संबंधित धार्मिक विधी करण्यासाठी हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. नारळी पौर्णिमेचे महत्त्व. नारळी पौर्णिमा ही सागर देवता वरुण यांना समर्पित आहे. या दिवशी विशेषतः मासेमारी समुदायातील लोक आदर आणि कृतज्ञता म्हणून समुद्राला नारळ अर्पण करतात. नारली या शब्दाचा अनुवाद नारळ असा होतो, जो सणाच्या वेळी दिलेला मध्यवर्ती अर्पण आहे. असे मानले जाते की नारळ अर्पण केल्याने भगवान वरुण संतुष्ट होतात, मच्छीमारांना समुद्रात येणाऱ्या कोणत्याही धोक्यांपासून सुरक्षितता आणि संरक्षण सुनिश्चित करते. महाराष्ट्रीयन ब्राह्मण देखील हा दिवस विधिवत श्रावणी उपक्रम करून आणि फलहार उपवास करून पाळतात, जिथे ते दिवसभरात फक्त नारळ खातात. ही प्रथा नारळी पौर्णिमा या नावाला बळकट करून सणातील नारळाचे महत्त्व अधोरेखित करते. धार्मिक विधींव्यतिरिक्त नारळी पौर्णिमेला वृक्षारोपण ही एक परंपरा आहे जी अनेकांनी पाळली आहे, जी निसर्गाबद्दल आदर आणि कृतज्ञता दर्शवते. ही प्रथा सण आणि पर्यावरण यांच्यातील संबंधावर भर देते.